की सद्गुरू एवढं प्रेम कुणीही करत नाही, कुणी करूही शकत नाही. ती मर्यादा, प्रत्येकाची मर्यादा किती वाढत गेली तरी ते मर्यादितच आहे. तो एकमेव अमर्यादित आहे आणि ते तत्व कुठे खंडित नाही आहे, ते निर्गुण आहे, ते निराकार आहे, पण त्याचबरोबर पूर्ण चैतन्यमय आहे. ते कुठल्याही स्वरूप धारण करतं की सगळ्या सृष्टीचा विकास त्याच्या शक्तीमधून घडतो, हे आम्ही लक्षात ठेवलं पाहिजे. आणि म्हणून राजानो, नुकतीच गुरुपौर्णिमा होऊन गेली. ओके, आता श्रावण महिना सुरू होतोय. आम्ही घोरकोष्ठ धोरणचा महिना म्हणतो याला, बरोबर? ज्यांना तिकडे जाऊन घोरकोष्ठ करता येईल त्यांनी तिकडे करावं, पण ज्यांना घरी नाही तिकडे जाता येत त्यांनी घरी करायला काय हरकत आहे? त्या स्थानावर जाऊन केलं अधिक चांगलं, पण घरी केलं तरी कुठे फुकट गेलं. किती वेळ लागतो रे एकशे आठ वेळा घोरकोष्ट करायला? अडीच तास किंवा दोन तास, बरोबर? काही जण तर थोडे फास्ट म्हणणार त्यांना दीड तासात पण होतं. खरंच सर, काय चुकीचं काय नाही. पण मनापासून तुम्हाला ना, एकशे आठ वेळा म्हणण्यापेक्षा एकदा का होईना त्या दत्तगुरूंकडे लक्ष आहे ना, नाही सद्गुरू तत्वावर लक्ष गेलं ना तरी ते एकशे आठचं पुण्य देतं, लक्ष ठेवायचं ना, बरोबर? मी म्हणतो एकदा पण नाही गेलो, अरे कमीत कमी एवढं तर झालं की त्या तेवढ्या दीड दोन तासामध्ये तुम्ही घाणेरडं काम नाही केलं, बरोबर? हा तर फायदा झाला. कमीत कमी त्या दीड तासामध्ये माझ्या अजून पाप घडलं नाही, माझ्या चुकीचं काही गोष्ट घडली नाही, बरोबर? आणि चांगलं स्तोत्र म्हटलं गेलं. मानसिक नसेल पण वाचिक जप तर झाला, आणि त्याचे पण परिणाम असणारच आहेत, बरोबर? म्हणून म्हणतो श्रावण महिना म्हणजे श्रवण भक्तीचा महिना. जगदंबेने, त्या महाजगदंबेने, त्या महात्रिपुरांबेने, त्या चंडिकेने कानाला शंख लावलेला आहे. डावा डावा वरचा हात कानाशी आहे, तिकडे शंख लावलेला आहे. कशासाठी लावलाय तिने? हाक ऐकण्यासाठी. कोणाची? परशुरामाची. म्हणजेच परशुरामावर प्रेम करणाऱ्या प्रत्येक भक्ताची. आलक्षामध्ये इकडे सोपा मार्ग आहे. श्रीपाद श्री वल्लभांचं स्तोत्र म्हणजे दत्तगुरूंचं स्तोत्र, दत्तात्रेयांचं स्तोत्र. लिहिणारे कोण? साक्षात वासुदेवानंद सरस्वती, बरोबर? हे स्तोत्र आहे किती छोटं? पाच श्लोकांचं. म्हणायला किती वेळ लागणार? दीड तास, दोन तास, अडीच तास. परत मी थोडंच म्हटलं की एक एक सलग म्हणून बसा, सकाळी थोडं म्हणा, दुपारी म्हणा, एका दिवसात एकशे वेळा करा बस. ज्या ठिकाणी होतं त्या ठिकाणी जाऊन करा, नाही तर गावोगावी तुम्ही तुमचं तुम्ही करा, तुमच्या गल्लीमध्ये करा, तुमच्या ऑफिसमध्ये करा, पण राजानो करा. थोडा वेळ का होईना तुमच्या मुलांना करता येत नसेल त्यांना तुमच्यावर बसवा, त्यांच्यावर पाच वेळा, त्यांना तुमच्यावर पाच वेळा ती म्हणायला लावा. आलक्षामध्ये? ओके.